बुलेटिनची सुरुवात आपण एका मोठ्या बातमीपासून करूया. संभाजी महाराजांविषयी केलेल्या वक्तव्यामुळे राज ठाकरे आता चांगलेच अडचणीत आलेत. सिंदखेड राजा पोलीस स्टेशनमध्ये राज ठाकरे यांच्या विरुद्ध छावा संघटनेच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बघा मोठी बातमी आत्ताची. संभाजी महाराजांविषयी केलेल्या वक्तव्यामुळे राज ठाकरे आता चांगलेच अडचणीत आलेत. सिंदखेड राजा पोलीस स्टेशनमध्ये राज ठाकरेंविरुद्ध छावा संघटनेच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे बुलढाण्याचे रिपोर्टर अमोल गावंडे आता आपल्यासोबत. अमोल, आपण बघितलं छावा संघटनेनं खरं तर या संपूर्ण प्रकरणी तक्रार केली होती आणि त्यानुसारच आता राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. नेमकं काय घडलंय सविस्तर सांगा.
राज ठाकरेंनी छत्रपती संभाजीराजेविरुद्ध वक्तव्य केलं होतं की ते छत्रपती शिवाजी महाराजांना गद्दारून मोकळा मिळत, याविरुद्ध छावा सिंदखेडराजा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि छावा संघटनेच्या वतीने अमरदीप देशमुख यांनी अशा प्रकारचं वक्तव्य हे केलं आहे की जोपर्यंत त्यांना अटक होते तोपर्यंत छावा संघटनेचं आंदोलन सुरूच राहणार आहे. दर्शना.
अगदी thank you Amol या सविस्तर माहितीबद्दल. बघा महत्त्वाची बातमी ही, राज ठाकरे यांच्या विरुद्ध बुलढाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. संभाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य खरं तर राज ठाकरे यांनी केलं होतं आणि त्यावरूनच छावा संघटनेनं बुलढाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती आणि आता तक्रारीवरून आता राज ठाकरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय.